बहाळ रथा ग्रामपंचायतीचे सरपंच, लिपिक आणि खाजगी पंटर दोन लाखांची लाच घेताना अटक. धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. चाळीसगाव तालुक्यातील बहाळ रथाचे ग्रामपंचायतीचे सरपंच राजेंद्र मोरे व लिपिक शांताराम बोरसे यांना दोन लाख रुपयांची लाच घेताना धुळे लाचलुचपत विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. लाच घेताना मध्यस्थी करणाऱ्या खाजगी व्यक्ती सुरेश ठेंगे यालाही अटक करण्यात आली आहे. तक्रारदाराच्या शेतजमिनीवरून निर्माण झालेल्या वादामध्ये सरपंच व लिपिक यांनी न्यायालयीन कारवाई टाळण्यासाठी पंधराशे चौरस फुटांचा प्लॉट खरेदी करून देण्याची अट घातली होती. तक्रारदाराने नकार दिल्यावर त्यांनी दहा लाख रुपयांची लाच मागणी केली होती. तडजोडीअंती पाच लाख रुपये ठरवून त्यातील पहिला हप्ता दोन लाख रुपये देण्याचे ठरले. आज तक्रारदाराच्या बहाळ येथील घरी सरपंच व लिपिक यांनी खाजगी व्यक्तीच्या माध्यमातून पैसे घेत असताना लाचलुचपत विभागाच्या पथकाने सापळा रचून ही कारवाई केली. आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक शमिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे, पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच पथकातील राजन कदम, मुकेश अहिरे, संतोष पावरा, प्रवीण मोरे, रामदास बारेला, प्रवीण पाटील, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर अशांनी केली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.